कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू कॉलेजमध्ये BSc data science अभ्यासक्रम सुरू करण्यास विद्यापीठ अनुदान आयोग आणि राज्य शासनानं मान्यता दिली आहे. चालू शैक्षणिक वर्षापासून या अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल, अशी माहिती प्रभारी प्राचार्य डॉक्टर DR Bhosale यांनी पत्रकार परिषदेत दिली. 3 वर्षांचा हा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना खाजगी आणि शासकीय नोकरीत चांगल्या संधी असल्याचंही त्यांनी सांगितलं. रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं सदर बाजार कदमवाडी इथं राजर्षी छत्रपती शाहू कॉलेज चालवलं जातं. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळं नॅक कमिटीनं या कॉलेजला A++ मानांकन दिलंय. तसंच या महाविद्यालयाला ISO 9001:2015चं प्रमाणपत्रही मिळालंय, असं प्रभारी प्राचार्य डॉक्टर DR Bhosale यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून कॉलेजमध्ये BSc data science हा 3 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यात आलाय. त्याला विद्यापीठ अनुदान आयोग आणि राज्य शासनाची मान्यता असून त्यासाठी तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाची नियुक्ती करण्यात आली आहे. हा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना शासकीय आणि खाजगी क्षेत्रात नोकरी व्यवसायाच्या उत्तम संधी असल्याचं प्राचार्य भोसले यांनी सांगितलं. यावेळी TS Chougule, MB Desai, SD Shedge, BM Magdum उपस्थित होते.